अमावस्येची रात्र होती. गाडीत आम्ही पाच जण. आज प्रवास करायला नको असं सकाळपासून वाटत होतं, पण होईल ते जाईल म्हणत निघालो. पोलादपूरपर्यंत जरा जरा उजेड होता. अमावस्या असली तरी भीती वगैरे काय वाटत नव्हतं. पण मग घाट सुरू झाला आणि अचानक गाडीच्या बाहेर अंधार दिसायला लागला. इतका वेळ आजूबाजूला पाच सहा गाड्या दिसत होत्या, त्याही अचानक दिसेना. आमचा ड्रायव्हर तशीच गाडी पुढे न्यायला लागला. जरा निवांत व्हायला गाणी लावायची म्हणलं तर नेमकी त्याच वेळी ऑक्स केबल चालेना. गाडीत शांतता, बाहेर शांतता आणि तेवढ्यात बारक्या पोरांचा आवाज यायला लागला. गाडी पुढे जायला लागली तसा आवाज वाढला. वळणाचं चिन्ह दिसलं, गाडी वळणार तेवढ्यात आम्हाला समोर बारकी पोरं दिसली. शाळेच्या ड्रेसमध्ये इकडून तिकडं पळत असलेली. हॉर्न दिला, लाईट मारली, पण पोरं हलली नाहीत. ड्रायव्हर त्यांना वाचवायला गेला आणि गाडी धडकली. एका इंचानं दरीत पडता पडता वाचलो. रात्रीच्या वेळी कट्ट्यावर बसलेलो असताना मित्रानं सांगितलेली स्टोरी त्यांना आम्हाला रंगवून सांगितली, मी तुम्हाला. पण आपल्या सगळ्यांना एकच प्रश्न पडला, घाट कुठला होता? उत्तर आलं, कशेडी घाट, कोकणातला सगळ्यात मोठा घाट. भारतातले भीतीदायक रस्ते या दोन गोष्टी गुगलवर सर्च करून बघा, कशेडी घाट हेच उत्तर मिळेल. या घाटाचे फोटो पाहिले तर दोन्ही बाजूंनी हिरवळ, सह्याद्रीचे कडे आणि वळणा वळणांचा रस्ता दिसेल. अरे काय सीन सिनेरी दिसते. पाऊस पडत असला तर निव्वळ जन्नत हे वर्णन ऐकायला मिळेल. पण बघून आणि ऐकून किती भारी वाटू द्या. प्रवास करायचं म्हणलं की एसी कार मधल्यालाही जिथं नाही फुटायचा तिथं घाम फुटतो. कारण लोक म्हणतात कशेडी घाटात भूतं असतात. आता खरंच असतात की नाही तेच सांगणारी ही स्टोरी. मुंबई गोवा महामार्गावर असलेला हा कोकणातला सगळ्यात मोठा घाट. पोलादपूर ओलांडलं की घाट सुरू होतो आणि रत्नागिरीमधल्या खेड जिल्ह्यात येऊन उतरतो. नाही म्हणलं तरी तीस एक किलोमीटरचा घाट, जो चढून उतरायला किमान तीस चाळीस मिनिटं लागतात. गणपतीचा सीझन आला की मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा हा सोयीचा रस्ता. इथे झीट आणतील अशी वळणेत निवांत थांबून निसर्ग बघायला पाच सहा पॉइंट आहेत, मस्त व्ह्यू आहे. पण या सगळ्या माहितीत तुम्हाला जसा शून्य इंटरेस्ट होता तसाच इथल्या भूतांनाही आहे. कारण इथल्या भूतांमध्ये दोन गोष्टी आहेत, पहिली व्हरायटी आणि दुसरी भीती. इथं दिसणाऱ्या भूतांच्या टाईप्स आहेत, टाईप्स. सगळ्यात फेमस गुराखी गाय घेऊन थांबतो. कशेडी घाटात बरीच माळ रानं आहेत, त्यामुळं इथं जनावरं चरायला येणं ही काय नवी गोष्ट नाही. पण रात्रीच्या वेळी जनावरं निवांत गोठ्यात बांधायची, स्वतः पांघरून घेऊन झोपायचं, हे इथं उभं राहणारा गुराखी करत नाही. तो घाटात येऊन थांबतो. कोणी कितीही हॉर्न वाजवला तरी हलत नाही. आणि आपल्याला कट मारून पुढे जाणारी गाडी दरीत कोसळत असली त्या ड्रायव्हरकडे हसत हसत बघतो. ही आम्हाला कशेडीतल्या लोकांनीच सांगितलेली स्टोरी. बरं, गुराखीच का दिसतो याची एक स्टोरी. लोकांच्या मते हा घाट नवा नवा झालेला तेव्हा एक गुराखी सवयीनुसार जनावरे घेऊन इथं आला. पण एक ट्रकवाला वळण चुकला आणि गाडी जनावरांच्या अंगावरून गेली. गुराख्यालाही धडक दिली.
त्याला आपल्या जनावरांना वाचवता आलं नाही म्हणून तो भूत बनून घाटात उभा असतोय. यापेक्षा डेंजर स्टोरी हाडळीची. आजूबाजूच्या गावातल्या किंवा केस पिकलेल्या ड्रायव्हर मामांना कशेडीतून चाललोय हे सांगून बघा, ते एकच सल्ला देतील, नॉनव्हेज खाऊन जाऊ नका. या भीतीचं कारण आणखी एक दंतकथा आहे. कशेडी घाटात एका पॉइंटला हडळ थांबलेली दिसते, कधी पांढऱ्या साडीत तर कधी साध्या कपड्यात. ती आधी तुमच्याकडे लिफ्ट मागते, मग तुम्ही मदत करायला थांबता तेव्हा ती खायला मागते. तिला बिस्किट पुडा, वडापाव हे चालत नाही, तिला हवं असतं मांस. आधी तुमच्या पोटातलं आणि मग तुमचं. तुम्ही या हडळीला चुकवायला जाता आणि हमखास ऍक्सिडेंट होतो. बरं, या स्टोऱ्या फक्त कार चालवणारे किंवा ट्रकवालेच सांगतील असंही नाही. घाटातनं दरीत गेलेल्या किंवा जाता जाता थटलेल्या बसच्या कंडक्टर काकांकडे स्टोऱ्या आहेत. घाट चढायच्या आधी तीन माणसं बसमध्ये बसली, घाट उतरायच्या आधी बस दरीत गेली. मेलेल्या आणि जखमी झालेल्या माणसांचे चेहरे परत परत पाहिले, पण ही तीन माणसं दिसलीच नाहीत. आता आपण कशेडी घाटात जाऊन भूत हुडकून काढू शकत नाही आणि गुराख्याचं भूत दिसलंच ते काय मामा किती वर्ष झाली इकडे असं विचारू पण शकत नाही. त्यामुळे भूतं आहेत की नाहीत हा विषय ठेवू जरा बाजूला आणि कशेडी घाटात एवढे अपघात का होतात त्या आधी समजून घेऊ. तर मेन कारण आहे कशेडी घाटात असलेले ब्लाइंड स्पॉट्स. इतर कुठल्याही घाटापेक्षा कशेडी घाटात लय डेंजर वळण आहेत. इथला हेअर पिन बेंड तर घाटातल्या वळणांचा आज्जा आहे आज्जा. ही वळणं आणि ब्लाइंड स्पॉट्समुळं होतं काय तर समोरून किंवा मागून कुठली गाडी येते हे समजत नाही, त्यामुळे होती धडक. ब्लाइंड स्पॉट्सच्या इथं आरशात बघा नाहीतर इंडिकेटर द्या. जराशी चूक झाली आणि मागं किंवा पुढं गाडी असली तर बाजार फिक्स. त्यात वळणं तरी एवढी डेंजर की आता जरा सरळ रस्त्याला लागलोय असं वाटतं आणि आधीपेक्षा डेंजर वळण येत, जे हुकलं की गाडी थेट दरीत. या सगळ्या ड्रायव्हर लोक बावरतात. आदल्या सकाळी जिथनं गेलो तिथंच गाडीचा सांगाडा आणि माणसाची बॉडी बघून गावकरी घाबरतात आणि थोड्याशा चुकीमुळे होणारे हे अपघात भूतांच्या व्हरायटी असलेल्या स्टोऱ्यांना सुमडीत जन्म देतात. आता एवढ्या अपघात होत आहेत, भूताच्या स्टोऱ्यांनी मार्केट आणि मेंदू दोन्ही जाम केलंय, मग या सगळ्यात सरकार काय उपाय करतंय की नाही? तर सरकार बांधतंय एक बोगदा जो पोलादपूरमधून सुरू होईल आणि खेडमध्ये संपेल. या बोगद्यामुळे काय होईल तर वळणं घेण्याची गरजच पडणार नाही आणि तीस चाळीस मिनिटं खाणारा अंतर दहा मिनिटात पार होईल. पण प्रॉब्लेम हा आहे की या बोगद्याचं काम दोन हजार अठरा पासून सुरूच आहे. आत्ता होईल मग होईल असं म्हणत नुसती तारीख पे तारीख. आजूबाजूच्या गावकऱ्यांना काम कधी होणार हे विचारून बघा, ते सांगतील इथल्या इंजिनियर साहेबाला भूतानं झपटलं होतं, त्यानं घाबरून बदली करून घेतली. कुणी म्हणेल इथं बोगदा होऊच शकत नाही, कोप आहे या जागेवर, त्यांचा लय लोड घेऊ नका. गाडीला स्टार्ट मारून ॲक्सिलेटरवर पाय द्या, फक्त गाडी पळवायला जाऊ नका, कारण अंधारात खेळणाऱ्या पोरांचा आवाज आहे. तुम्ही डोळे बारीक करून पुढं बघाल, अप्पर डिप्पर माराल, कंटिन्यू हॉर्न द्याल, पण समोरची पोरं आडवी तिडवी पळत राहतील. ब्रेकवर पाय द्यायला तुम्ही पाय उचलाल पण पाय गोठल्यासारखा वाटेल, बेकार भीती वाटेल आणि डोक्यातील बोगदा कधी व्हायचा.
बोगद्याच्या नादात बरोबर वळण घेऊन रस्त्याला लागलात तर हा विचार करा की बोगदा झाल्यावर काय होईल. दहा मिनिटात घाटाच्या पलीकडं, वळणांचा लोड नाही, ब्लाइंड स्पॉट्सची भीती नाही. पण हा बोगदा झाल्यावर प्रवास सोपं होईल, पण या घाटाची मजा संपेल. पोटातला रस्सा ढवळून काढणारी वळणं संपतील. भर रात्री खेळणाऱ्या शाळकरी पोरांना, आपल्या पोटातल्या नॉनव्हेजवर डाव मारायला उत्सुक असणाऱ्या हाडळीला आणि अंधारात गाई गुरं घेऊन आलेल्या गुराखाला भेटायची आशा संपेल. आणि आम्ही एकदा कशेडी घाटातून गेलो होतो, आम्हाला असली गणभूतं दिसली. ही गोष्ट रंगवून सांगणाऱ्यांची क्रिएटिव्हिटी पण. बोगदा झाल्यावर भूतांचा बॅकअप प्लॅन काय असेल त्यांनाच माहिती, पण कशेडी घाटातले तुमचे अनुभव कमेंट.
नमस्कार, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.